नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya YouTube चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी विज्ञान भाग 2 यामधील प्रकरण 5वे हरित ऊर्जेच्या दिशेने याचा अभ्यास करत आहोत. त्यामध्ये आज आपण विद्युत निर्मिती प्रक्रिया व पर्यावरण या घटकासंदर्भात माहिती करून घेणार आहोत. चला तर मग आता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तुम्ही आत्तापर्यंत आपण हे बघितलेलं आहे की विद्युत निर्मिती कुठल्या कुठल्या वस्तूंपासून केली जाते, त्यासाठी काय काय घटक वापरले जातात. त्यातील पहिला आपण बघितला कोळसा, त्यानंतर नैसर्गिक वायू, ही खनिज इंधनं वापरली, त्यानंतर युरेनियम अथवा प्लुटोनियमसारखी आण्विक इंधनं वापरली. आणि ही जी इंधने आपण विद्युत निर्मितीसाठी वापरली ती पर्यावरणस्नेही नाहीत. म्हणजेच या ऊर्जा स्रोतांचा जर वापर करून विद्युत निर्मिती केली तर त्याच्यामुळे पर्यावरणावर दुष्परिणाम होतात किंवा होऊ शकतात. आता त्यातील जर कोळसा आणि नैसर्गिक वायू यासारखी जर खनिज इंधनाच्या ज्वलनातून काही घटक वायूंची आणि कणांची निर्मिती होऊन ते हवेत मिसळले जातात, यामुळे हवा प्रदूषित होते, हे आपण पाहिले. इंधनाच्या अपूर्ण ज्वलनातून कार्बन मोनॉक्साईड तयार होतो, याचा आपल्या आरोग्यावर दुष्परिणाम होतो. इंधनाच्या ज्वलनातून निर्माण होणाऱ्या कार्बन डायऑक्साईडचे वातावरणातील प्रमाण वाढल्याने पर्यावरणावर दुष्परिणाम होतात, जागतिक तापमान वाढते, हे त्याचं उदाहरण आहे. पेट्रोल, डिझेल, कोळसा यांच्या ज्वलनातून निर्माण होणाऱ्या नायट्रोजन डायऑक्साईडमुळे आम्लवर्षासारखे परिणाम होतात. जीवाश्म इंधनाच्या अपूर्ण ज्वलनातून निर्माण होणारे धुरातील कण हवेचे प्रदूषण करतात, यामुळे दम्यासारखे श्वसनसंस्थेचे आजार होतात. कोळसा, खनिज तेल म्हणजे पेट्रोल, डिझेल आणि नैसर्गिक वायू जसं LPG, CNG ही सारी काय आहेत जीवाश्म इंधने म्हणजेच खनिज इंधने तयार होण्यासाठी लाखो वर्ष लागतात. शिवाय भूगर्भातील त्यांचे साठेसुद्धा मर्यादित आहेत, त्यामुळे भविष्यकाळात हे साठे संपणारच आहेत. असं म्हटलं जातं की ज्या वेगाने आपण हे इंधनाचे साठे वापरत आहोत त्या वेगाने कोळशाचे जगातील साठे येत्या 200 वर्षात तर नैसर्गिक वायूचे साठे येत्या 200 ते 300 वर्षात संपू शकतात. अणुऊर्जा वापरातील आण्विक कचऱ्याच्या विल्हेवाटीची समस्या, अपघातातून होणाऱ्या संभाव्य हानीची शक्यता यासारख्या धोक्यांची पण आपण चर्चा केलेली आहे. या सर्व बाबी लक्षात घेता खनिज इंधनापासून आणि अणुऊर्जेपासून मिळणारी विद्युत ऊर्जा पर्यावरणस्नेही नाही असे म्हणता येईल. पर्यावरणस्नेही ऊर्जेकडे अर्थातच हरित ऊर्जेच्या दिशेने तर विद्युत निर्मितीसाठी असे काही मार्ग वापरले जातात की ज्यामध्ये वर उल्लेखलेल्या समस्या उद्भवत नाहीत. जलसाठ्यापासून, पवन ऊर्जेपासून, सौर ऊर्जेपासून, जैविक इंधनापासून विद्युत निर्मिती होऊ शकते. आणि यामध्ये वापरात येणारे जे ऊर्जा स्रोत आहेत म्हणजे जलसाठा म्हणजे पाणी, वेगात वाहणारा वारा, सूर्यप्रकाश, जैविक इंधन हे कधी न संपणारे आहेत, शाश्वत आहेत आणि त्यांच्यामध्ये पर्यावरणाला हानी पोचवतील किंवा पर्यावरणाच्या समस्या निर्माण करतील असं काही, म्हणजे त्यापासून पर्यावरणाला हानी होऊ शकणार नाही, ते समस्या निर्माण करू शकत नाहीत पर्यावरणात. म्हणून अशा प्रकारांनी जर ऊर्जा निर्मिती केली तर ही पर्यावरणस्नेही ऊर्जा निर्मिती आहे असं म्हणता येईल. पर्यावरणस्नेही ऊर्जा म्हणता येईल याला आणि यालाच आपण काय म्हणू शकतो? हरित ऊर्जा असे म्हणू शकतो. कोळसा, नैसर्गिक वायू, खनिज तेल, इंधन यांच्या वापरातील धोके ओळखून आज जगात सर्वत्र पर्यावरणस्नेही अर्थात हरित ऊर्जेच्या दिशेने वाटचाल चालू आहे.